नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, Ashadhi Ekadashi. आणि विशेषतः शेगावमध्ये जो एक भक्तीचा आणि उत्साहाचा माहोल असतो ना, त्याची जरा सखोल चर्चा करूया.
हो, नक्कीच.
आपल्या या चर्चेचा आधार आहे Ashadhi Ekadashi shegaon वारीचा भक्तिमय सोहळा.
हो.
त्यातून आपण हा सगळा सोहळा, त्याचं महत्त्व, लोकांची भावना हे सगळं जरा उलगडून बघू.
बरोबर.
आणि सुरुवातच तिथून करूया की शेगावला प्रति पंढरपूर असं जे म्हटलं जातं, तर आषाढीला तिथे अक्षरशः लाखो भाविक जमतात. कसं काय होतं हे सगळं?
खरंय. म्हणजे शेगावला ही जी ओळख मिळाली आहे प्रति पंढरपूर म्हणून, ती अर्थातच संत गजानन महाराजांमुळे आहे. ती भूमीच तशी पावन आहे.
बरोबर.
आणि आषाढीला तिथे जी श्रद्धा एकवटते ना, ती अफाट आहे. अगदी पंढरपूर सारखंच वातावरण असतं. विठ्ठल नामाचा गजर, टाळ मृदुंगांचा नाद.
आणि भक्तांचा तो महासागर आहे.
महासागरच.
हो, ही फक्त गर्दी नाहीये, ही एक ओढ आहे. तीव्र ओढ जी लोकांना खेचून आणते. अगदी. मला ती कल्पनाच येते. रविवारी म्हणजे आषाढ शुद्ध एकादशीला लाखो लोक टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल विठ्ठल जयघोष करत शेगावात आले असतील.
हो हो.
म्हणजे ते रस्ते, तो मंदिर परिसर सगळं कसं फुलून गेलं असेल नाही? एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा असते तिथे.
हो, आणि ही ऊर्जा येते कुठून? तर त्या सामूहिक भक्तीतून.
हम्म.
जेव्हा हजारो लाखो लोक एकाच सुरात विठ्ठलाचं नाव घेतात ना, तो टाळ मृदंगाचा नाद जेव्हा घुमतो तेव्हा ते वातावरण अक्षरशः भारलेलं असतं, चैतन्यमय होऊन जातं.
हम्म, हम्म.
त्यालाच लेखात म्हणलंय वैष्णव भक्तांचा महापूर.
वैष्णव भक्तांचा महापूर, बरोबर. पण एकीकडे ही भक्तीची लाट आहे आणि दुसरीकडे एवढ्या लोकांना शांततेत सुरक्षितपणे सांभाळणं, अम, म्हणजे काय नियोजन लागत असेल यामागे?
प्रचंड प्रचंड नियोजन लागतं. आणि इथे खरंच श्री संत gajanan maharaj mandir ट्रस्टचं जे नियोजन आहे ते वाखाणण्यासारखं आहे.
हम्म.
खूप सूक्ष्म नियोजन असतं ते.
कसं? म्हणजे काय काय बारकावे असतात त्यात?
म्हणजे बघा, प्रवेश मार्ग कुठून असावेत, बाहेर पडायचा मार्ग कोणता, रांगा कशा लावायच्या जेणेकरून चेंगराचेंगरी होणार नाही.
महत्वाचं आहे ते.
हो. मग पिण्याच्या पाण्याची सोय, आरोग्य सुविधांसाठी केंद्र, स्वच्छतागृह, लोकांना थोडं थांबायचं असेल तर विश्रांतीची जागा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाप्रसाद, भंडारा, त्याची व्यवस्था करणं.
हम्म, हम्म.
हे सगळं अगदी काटेकोरपणे पाळलं जातं.
आणि यात सुरक्षा, पोलीस वगैरे?
हो, नक्कीच. पोलीस दल तर असतंच, पण त्यांच्यासोबत हजारो स्वयंसेवक असतात. त्यांच्या एकत्रित प्रयत्नांशिवाय हे शक्यच नाही.
खरंय. आणि या सगळ्यामुळेच लोकांना तो दर्शनाचा आणि त्या वातावरणाचा अनुभव शांतपणे घेता येतो.
अगदी.
पण हा जो सगळा उत्साह आहे तो फक्त शेगावपुरताच नाहीये ना? म्हणजे राज्यभरात इतर ठिकाणीही आषाढीचा मोठा जल्लोष असतो.
निश्चितच. अजिबात फक्त शेगावपुरता मर्यादित नाहीये हा उत्सव. तुम्ही बघा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नागपूर, अगदी अनेक शहरांमधली जी विठ्ठल मंदिरं आहेत, तिथे दिवसभर कार्यक्रम चालू असतात.
हो.
कीर्तनं, भजनं, अभंग गायन, मग पादुका पूजन असतं, पालखी सोहळे निघतात.
म्हणजे सगळीकडेच एक विठ्ठलमय वातावरण तयार होतं.
अगदी. यातूनच तर कळतं की ही विठ्ठल भक्ती किती खोलवर रुजलेली आहे आपल्याकडे. स्थानिक पातळीवर सुद्धा लोक तितक्याच श्रद्धेने हा दिवस साजरा करतात.
आणि यात आणखीन एक भर पडते ती म्हणजे घरगुती पातळीवरची श्रद्धा. म्हणजे अनेकांच्या घरी उपवास असतो आषाढीचा.
हो हो, हमखास.
आणि मग घरातल्या महिला अगदी पारंपरिक पदार्थ बनवतात. साबुदाणा खिचडी, राजगिऱ्याची भाकरी, बटाट्याचे काही पदार्थ. घराघरातून पण एक वेगळं वातावरण असतं.
बरोबर. आणि नुसते पदार्थ नाही, तर घरातले सगळेजण, म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे उपवास करतात, प्रार्थना करतात, नामस्मरण करतात.
हम्म.
ही जी वैयक्तिक आणि कौटुंबिक श्रद्धा आहे ना, ती त्या मोठ्या सामूहिक चैतन्याला अजून बळ देते. पिढ्यानपिढ्या चालत आलेले संस्कार आहेत हे.
पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन लेखात एक मुद्दा मांडलाय की शेगावची वारी असो किंवा एकूणच हा सोहळा, ही केवळ एक यात्रा नाहीये, तर ती एक श्रद्धेची चळवळ आहे असं म्हटलंय.
नाही. हम्म. हम्म.
याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ खूप खोल आहे खरं तर. म्हणजे अ, बघा, इथे जे वारकरी येतात, जे भक्त येतात, ते फक्त दर्शनासाठी नाही आलेले.
अच्छा.
त्यांच्यात एक सेवाभाव असतो, एक समर्पण असतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथे एक सामाजिक ऐक्य दिसतं आपल्याला.
सामाजिक ऐक्य कसं?
म्हणजे तिथे कुठलाही जातपात, गरीब श्रीमंत असा भेद नसतो. सगळे एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात, एकत्र भजन करतात, नाम घेतात.
हम्म.
ही जी मूल्य आहेत ना, सेवा, समर्पण, ऐक्य, ती या सोहळ्याला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातात. म्हणून ती केवळ यात्रा नाही, तर चळवळ आहे.
खरंय. म्हणजे आजचा दिवस हा खरंच संपूर्ण महाराष्ट्रासाठी भक्ती, श्रद्धा आणि चैतन्याने असा ओतप्रोत भरलेला होता.
अगदी.
शेगाव तर जणू प्रति पंढरपूर झालंच होतं, पण राज्यातलं प्रत्येक विठ्ठल मंदिर म्हणजे एक मिनी पंढरपूर बनलं होतं असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि हा दिवस भक्तांना एक नवी ऊर्जा देऊन जातो, एक नवी उमेद, श्रद्धेचा प्रकाश. या दिवसाच्या आठवणी मग वर्षभर सोबत राहतात, जगण्याला बळ देतात.
खरंय. या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोय की या वारीमध्ये, या सोहळ्यामध्ये जी सेवा, समर्पण आणि सामाजिक ऐक्याची एक उत्स्फूर्त भावना दिसते आपल्याला, ती भावना आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या समाजात वर्षभर आपण अधिक प्रभावीपणे कशी टिकवून ठेवू शकतो यावर विचार करायला हवा.
हं. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.